संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे सबंध मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने गावागावात गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे सबंध मराठा समाजाने इतर समाजाच्या नेत्यांनी गावातून सवाद्य विजयी मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण तसेच अभिवादन करून फटाक्यांची आतिषबाजी करत ग्रामपंचायत कार्यालयासमोर मराठा आरक्षण मिळाल्याची विजयी सभा घेऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचेही अभिनंदन करण्यात आले. तसेच मुंबई या ठिकाणी मराठा आंदोलनात सहभागी झालेले बालमटाकळी येथील रमेश शिंदे आणि शिवा राजपुरे यांचा देखील सर्व समाज बांधवांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, रामनाथ राजपुरे, मोहनराव देशमुख, हरिश्चंद्र घाडगे, कमुभाई शेख, विक्रम बारवकर, रमेश वाघ, अमोल बामदळे, भारत घोरपडे आदींसह सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटा या गावामध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी मराठी समाजाला या ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळावं अशा पद्धतीनं अतिशय गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी संघर्ष केला आणि संघर्ष करत असताना कुठलाही आधार नसताना फक्त समाजाने एवढी मोठी ताकद त्या ठिकाणी जरांगे पाटलाला दिली की जेणेकरून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास घडवून दाखवलेला आहे. मराठा समाज यापूर्वी लाखोचे मोर्चे त्या ठिकाणी निघाले, परंतु जरांगे पाटलाच्या या संघर्षाला काल सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांनी या ठिकाणी जरांगे पाटलाचा जो संघर्ष होता त्याला यश मिळालेलं आहे आणि काल त्या ठिकाणी आरक्षण जाहीर केल्यामुळं साहजिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. तसेच आमच्या बालमटाकळी या गावामध्ये सर्व आमच्या युवकांनी, मराठी युवकांनी या ठिकाणी काल जो निकाल झाला त्यानंतर निर्णय घेतला, गावामध्ये आपण एक रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी वंदन करून हार घालून हा आनंदोत्सव साजरा करायचा आणि त्या दृष्टिकोनातून सकाळी या ठिकाणी हजारोच्या संख्येनं सर्व युवक बालमटाकळी गावामध्ये या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि एक आनंदोत्सव ज्याप्रमाणे आपण दिवाळीचा सण साजरा करतो त्याप्रमाणे मराठी बांधवांनी मोठ्या उत्साहानं हा दिलेला जे आरक्षण आहे तो आनंदाने साजरा केला. निश्चितपणे भविष्यात सर्व समाज मनोज जरांगे साहेबांच्या पाठीमागे उभा राहील. सर्व आमची जगदंबा बालंगी माता निश्चित जगदंबेच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही मानतो यश मिळालेलं आहे आणि भविष्यात आम त्यांनी शेतकऱ्यासाठी हा संघर्ष करावा, शेतमजुरासाठी संघर्ष करावा, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल जरांगे पाटलांनी संघर्ष करावा, संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभा राहील असं मी या ठिकाणी जाहीर करतो. पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.